भाऊ इथं संभाजीनगरला अंबाजोगाईला इथं सरकारी मध्ये नेऊन तेवढं मदत पाहिजे होती जरा गाडीची.
गाडी गाडी आईची तब्येत नाही बरं का?
हा, तब्येत म्हणजे काय खूप आजार आहे.
बरं बरं, एक मिनिट थांब हा. आता कुठे आहे तू?
घाटीमध्ये.
नाही नाही, आता कुठे आहे आता?
दवाखान्यात घाटीमध्ये.
घाटीमध्ये का? आणि काय ॲम्ब्युलन्स पाहिजे का?
हो. हा, ॲम्ब्युलन्स पाहिजे भाऊ.
बरं बरं, तिथे ॲम्ब्युलन्स नाही का हॉस्पिटलची?
पैसे मागायलाच ना भाऊ इथून.
कोण आहे? किती पैसे मागतात?
हा. भाऊ इथून रूम पासून आणाय तीन हजार रुपये घेतले आमच्याकडून.
रूम रूम पासून हॉस्पिटल न्यायला तीन हजार घेतले.
हा.
ॲम्ब्युलन्स प्रायव्हेट आहे की सरकारी?
काय भाऊ तेवढं विचारलं नाही ना आपण.
विचारायचं ना, कोण आहे तिथे ते?
खाली विचारलं का भाऊ जाऊन मग बोलतात का तुम्ही भाऊ?
हां हां, ते तर ॲम्ब्युलन्स आहे ना तिथे अवेलेबल आता?
हो, ॲम्ब्युलन्स दोन चार इथं.
बरं बरं, मग तीन हजार कोणी घेतले?
ते इथून आपण रूम पासून आणायला दिले ते भाऊ.
नाही नाही, प्रायव्हेट गाडी करून आला का तू?
नाही नाही, प्रायव्हेट नाही.
मग तीन हजार कसले घेतले तुझ्याकडनं?
ते एका माणसानं फोन लावला, ते ॲम्ब्युलन्स आली, आईला आणला आम्ही दवाखान्यामध्ये.
हां हां.
मग तेव्हा आपण दिले, ते आपल्याला माहित नाही तेवढं.
अच्छा अच्छा, मग ते
आपण गडबडीने देऊन टाकले, कारण का आता आपल्या आईला मार खूप लावला होता ना.
अच्छा अच्छा अच्छा, मग तेच म्हणतोय, मग प्रायव्हेट गाडी करून आला ना तू?
मग आता हा, मग ते आता कसं जरा परिस्थिती जरा बेकार झाली, जरा दुखायला लागलेली, मार आप-
अच्छा अच्छा, मग ते ॲम्ब्युलन्सवाला आहेत का आता तिथे? का पैसे वगैरे मागतात का?
भाऊ तुम्हाला खाली जाऊन फोन लावतो.
हॅलो.
हा, फोन लावतो मला त्यांच्या जवळ गेल्यावर.
बरं बरं, किती उशीर लागेल?
एक पाच मिनिटं भाऊ.
मग कॉल चालू ठेव आणि दे त्यांच्याकडे. हां.
हो भाऊ, राहतो.
सरकारी हॉस्पिटलमध्ये आहे का तू आता?
हा, सरकारी hospital.
आणि मग सरकार हॉस्पिटलची ॲम्ब्युलन्स असते की?
काय भाऊ तेवढं आपल्याला माहित नाही त्याच्या.
बरं चालतंय, कोण ॲम्ब्युलन्सवाला आहे त्याच्याकडे दे पूर्ण, मी सांगते.
आपल्या गावाकडे काय माहित होतं, इथं काय मिळत लागा नाही, कोणता डॉक्टर कवा यायला, कोणता डॉक्टर कवा नाही तो. रात्रभर सलाईन बी बंद आहे सगळं.
हॅलो, पेशंटला भेटण्यासाठी आलेले नातेवाईक दोन नंबर गेटचा वापर करा. अपघात विभागासमोर थांबू नका. पेशंट उतरल्यानंतर फोर व्हीलर गाडी ॲम्ब्युलन्स ओपीडी समोर पार्किंग मध्ये पार्क करा.
काका काका ड्रायव्हर कुठे आहे?
जास्त वेळ अपघात विभागासमोर गाडी थांबू नका.
कोणाला विचारला का? ते गा- आईला नाही होत गावाकडं परभणीकडं. हा जात नाही. हॅलो भाऊ,
हा हॅलो.
जात नाही म्हणत गाड्या इथून ते.
नाही, ॲम्ब्युलन्सवाल्याला विचारतो की बसवाल्याला विचारतोय तू?
ॲम्ब्युलन्स वाला.
ॲम्ब्युलन्सवाला का? बरं, दे दे त्याच्याकडं.
हा हा काका बोला बरं.
मध्ये बोला साहेब.
हॅलो,
ते घेण्यात ना मध्ये साहेबाला बोला म्हणले.
कोण साहेब आहे?
हॅलो,
हॅलो.
विचारला नाही तर कोणाला तरी आता.
हॉस्पिटलमध्ये एक पण माणूस नाही का?
माणसं आहेत पण ते मोबाईल घेण्यात ना ते ड्रायव्हर.
काय साली माणसं आहेत, स्वतःवरती संकट आलं तर कोणाला शोधणार? मदत करायला जर तिथं माणसं नाही, अवघड आहे.
ते अवघड आहे. हम्म, त्याच्यामुळे ज- ज- चार दिवस झालं काय उपयोग येतो काय होतो इलाजच होय नाही ना.
अच्छा अच्छा, चार दिवसापासून आहे का? मग आता तुला संभाजीनगरवरनं परभणीला जायचं आहे का?
आपलं अंबाजोगाईला हॉस्पिटल आपल्या सरकारीमध्ये आणायचं होतं, म्हणजे तिथं जरा माहित आहे आपल्याला सगळं.
अंबाजोगाईमध्ये का? बरं, एक मिनिट चालू ठेव, कॉल करतो तुला मी.
हा
हा.
बरोबर. घाटी घाटी हॉस्पिटल सरकारी,
घाटी हॉस्पिटल नेमकं आलं कुठे आहे?
संभाजीनगर.
संभाजीनगरमध्ये का?
हो.
अच्छा, एक मिनिट हा. मग त- मला सांग, आईला डिस्चार्ज केलंय की डायरेक्ट म्हणजे तू घेऊन चाललाय?
नाही नाही, ते म्हणले सुट्टी घ्या म्हणले, पण इथं ते आप आता दोन दिवस झाले सलाईन बंद आहेत ना.
अच्छा अच्छा, ते म्हणले सुट्टी घे असं ना?
हा सुट्टी घ्या म्हणले, ते काय अडचण नाही म्हणते, तुम्ही घरी घेऊन जाऊ शकतात म्हणजे, पण इथं आपल्या माहिती होईल की इथं इलाज होय नाही त्यांच्या हाताने काही.
अच्छा अच्छा, मग मग प्रायव्हेट गाडी कडून जा ना, तुला ॲम्ब्युलन्स तसे ते देणार नाही बहुतेक.
हो.
आता ते डॉक्टर सोबत पण अ, काय बोलणं होत नाही ना, तर तुला अ, सहकार्य केलं असतं. एक काम कर, कुणी असेल ना तिथे ड्रायव्हर वगैरे त्याला बघ, आणि डायरेक्ट मग परभणीला घेऊन चाललाय ना, तिथून ते लांबच आहे ना परभणी.
परभणी नाही तर आपलं अंबाजोगाई न्यायचं, अंबाजोगाई सरकारीमध्ये.
अंबाजोगाईला का?
हो.
मग तर आता प्रायव्हेटच गाडी करून तुला जावं लागेल. ॲम्ब्युलन्सवाला सुद्धा बोलायला तयार नाही.
हो ना, ते म्हणते तो इथून जात नाही म्हणजे गाडी.
हां, असं म्हणतात ना. तू एक काम कर, प्रायव्हेट गाडी करून जा किंवा एकशे आठला कॉल कर आणि बोलव गाडी. हं?
बरं बरं ठीक आहे. हो.
चालेल, बघ भेटते का नाही, नाही तर तसं मी पण बघा त्यांना फोन केला आहे, ते म्हणतात मी सांगतोय.
बरं बरं.
हं. फोन उचल हा माझा.
हो हो भाऊ.